नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या aavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे, तो आहे अपूर्णांकांची बेरीज. ठीक आहे, जर समच्छेदअपूर्णांक असेल तर त्याची कशा पद्धतीने बेरीज करायची आणि भिन्नछेदअपूर्णांक असतील तर त्याची बेरीज कशी करायची, तेही वेगवेगळ्या पद्धतीनं ते आपण आजच्या भागात शिकणार आहे. आजचा व्हिडिओ खरंच खूप इंटरेस्टिंग आणि अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या टॉपिकला. आता बघा, पहिल्यांदा आपण काय बघतोय तर समच्छेद अपूर्णांकांची बेरीज कशी करायची. समच्छेदअपूर्णांक म्हणजे काय हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, ज्या अपूर्णांकांचा छेद समान असतो त्या अपूर्णांकाला आपण समच्छेदअपूर्णांक असं म्हणतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर छेदात दोघांच्याही 5 आहे, त्यामुळे बघा डायरेक्टली आपण काय करू शकतो, एकच छेद या ठिकाणी लिहू शकतो, जो की दोघांचा छेद समान आहे म्हणून छेद 5 या ठिकाणी आपण घेऊ शकतो. ठीक आहे, आता बघा राहता राहिल्या संख्या वरच्या अंशामधल्या काय आहेत तर 3 मधलं चिन्ह अधिक आणि 4 आहे, म्हणजे इथं येणार आहे 3 अधिक 4. आता बघा बेरीज, नॉर्मली आपण जशी बेरीज करतो तशीच अंशांशाची आपल्याला काय करायची आहे या ठिकाणी बेरीज करून घ्यायची आहे. म्हणजेच काय होईल बघा, 4 आणि 3 किती झाले बघा या ठिकाणी 7 झाले, आणि जो छेद असतो तो काय करायचा आपल्याला तसाच ठेवायचा आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आणखी एक उदाहरण बघितलं तर इथं बघा दोघांचे छेद काय आहे तर समान आहे. किती आहे छेद आपला 11 आहे, म्हणून तो 11 तसाच लिहिला. दुसरी गोष्ट या ठिकाणी बघा 9 अधिक 4 आहे, म्हणून इथं अंशामध्ये आपण 9 अधिक 4 केले तर 9 आणि 4 13 होतात, म्हणून 13 आणि छेदात किती असणार आहे 11, हे असणार आहे आपलं या अपूर्णांकांच्या बेरजेचे हे उत्तर. ठीक आहे, आता छेद समान होता म्हणून डायरेक्टली आपण बेरीज करू शकलो, पण जर भिन्न छेद असतील तर वेगवेगळ्या पद्धतीने बेरीज कशी करायची ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा बघा नॉर्मली जी बेरीज करतो आपण त्याला आपण तिरकस गुणाकार असंही म्हणू शकतो. का तिरकस गुणाकार म्हणायचा तर आपल्याला काय करायचंय पहिल्यांदा बघा इथला छेद म्हणजे पहिले बघा 5/3 अधिक 4/8 अशा आपल्याला संख्या दिलेल्या आहेत, म्हणजेच अपूर्णांक दिलेले आहेत, बरोबर. आता दोघांचा छेदांचा विचार केला तर इथे किती आहे 3 आहे, इथे किती आहे 8 आहे. ठीक आहे, अशा वेळेला काय करायचं तर दुसऱ्याच्या छेदानी पहिल्याच्या अंशाला आणि छेदाला गुणायचे, म्हणजेच काय करायचे बघा हे 5 आणि हे 3 आधी तसेच लिहून घ्यायचे. ठीक आहे, आणि ह्याला गुणिले काय करायचे बघा, तर या 8 नी गुणायचे. ठीक आहे, आता हे मधलं अधिकचं जे चिन्ह आहे ते तसंच द्या. ठीक आहे, परत काय करायचं तर पुढचा 4/8 होते, बरोबर आहे. आता 4/8 होते त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, जो पहिला जो छेद होता त्यांनी काय करायचंय, इकडं गुणायचंय. ह्यांनी काय केलं आपण इकडं आणि इकडं गुणलं, ह्यांनी काय केलं वरती आणि खाली गुणलं, म्हणजेच किती न गुणलं, 3 नी गुणलं. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, 8 पंचे किती झाले, 40 झाले. ठीक आहे, 8 त्रिक किती झाले, 24 झाले आणि अधिक 4 त्रिकम 12. ठीक आहे, फक्त गुणाकार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि 8 त्रिक किती झाले, 24 झाले. बघा दोघांचा छेद समान आला का, तर आलेला आहे. ठीक आहे, म्हणून काय करणार आहे बघा आपण, हे 24 खाली लिहिले, वरती काय केले 40 अधिक 12, 40 अधिक 12 म्हणजेच किती होतात तर 2 आणि इथं आले 5 आणि खाली आले 24, म्हणजे 52/24 हे काय आहे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता हे कधी झालं, ज्या वेळेला दोघांचे छेद हे वेगवेगळे होते, म्हणजेच एका पाड्यातले नव्हते, अशा वेळेला आपण या पद्धतीने करू शकतो. जर समजा म्हणजेच आता एखादं उदाहरण बघितलं तर इथं बघा 5 आहे आणि इथं 10 आहे. आता 5च्या पाड्यात 10 येतात का, तर येतात. म्हणजे प्रत्येक वेळेला मोठ्या संख्येने गुणायला हवं का, तर नाही. ठीक आहे, मग ते सोप्या पद्धतीने कसं करायचं, तर हे वरचं बघा 3/5 आपण खाली लिहून घेतले. ठीक आहे, आता 5च्या पाड्यात 10 कधी येतं, तर 5 दोन्ही 10 येतं, बरोबर आहे, अधिक 2/10. का 2/10 तसंच लिहिलं, का 5 नी इकडं गुणलं नाही आपण, तर आपल्याला छेद समान करायचा असतो, बरोबर आहे. आता जर छेद समान करताना एकाच संख्येला जर म्हणजेच एकाच अपूर्णांकाला आपण गुणून जर छेद समान होत असेल तर कशाला आपण वाढवत बसायचं, बरोबर. त्यामुळे आपण काय केलं, या संख्येला दोन्ही आणि या संख्येला सुद्धा दोन्हीच गुणलेलं आहे. लक्षात घ्या, ज्या वेळेला अपूर्णांकाला एका संख्येने गुणतो त्यावेळेला ती संख्या अंशात आणि छेदात सुद्धा समानच असायला हवी, ही महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे किती झाले बघा, 3 दोन्ही 6 झाले आणि 5 दोन्ही किती झाले 10 अधिक 2/10 आले. म्हणजेच काय झाले बघा या ठिकाणी, हे छेदातले 10 तसेच आले, बरोबर आहे. आणि वरती काय आले आपले, तर 6 अधिक 2 म्हणजेच 8/10 या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, आता त्याच पद्धतीने बघा तुम्ही मला सांगा 1/3 अधिक 4/9 याचं उत्तर काय येऊ शकते. ठीक आहे, कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपला या ठिकाणी संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.